Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आजकाल आपलं इतकं धावपळीचं जीवन झालेलं आहे आणि कोणालाच कोणासाठी वेळ देखील नाही आहे. त्याचप्रमाणे आजकाल इतक्या गाड्या जोरात वगैरे धावतात. बहुतेक जणांचे किती आपण न्यूजपेपरला बघतो किंवा मोबाईलवर आपल्या किती जणांचे स्टेटस असतात की याचा अपघाताने मृत्यू झाला, त्याचा अपघाताने मृत्यू झाला किंवा याचं असं झालं, त्याचं तसं झालं. असे आपल्याला रोज कितीतरी लोकांच्या अशा न्यूज ऐकायला भेटतात किंवा आपल्या बघण्यास येतं. पण हे बघा, आजकालच्या धावपळीच्या जीवनात हे बाहेर गेलेलं माणूस आपलं वापस येईल की नाही, किंवा आपण जेव्हा बाहेर लांब लांब असे प्रवास करतो, कोणी लांब लांब फिरायला वगैरे जातात, तर तेव्हा कुठली जागा कशी असते कशी नाही आपल्याला माहीत नसतं. त्याचप्रमाणे आपण आपला प्रवास हा सुखरूप होईल की नाही, सुरक्षित आपण वापस घरी येऊ की नाही, याची देखील यामध्ये सुद्धा आता चिंता वाटायला लागली आहे, असं आपलं जीवन झालेलं आहे. तर ते त्यावरच एक उपाय आपले सुरक्षितता आपले स्वामी महाराजांनी ही स्वतः करावी यासाठी आपले काही उपाय आहेत, ते मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही यापैकी कुठलाही उपाय करू शकता, तुम्हाला जसा जमेल तसा तुम्ही करू शकता. प्रवासाला जाण्या अगोदर आपण यातला कुठलाही उपाय करू शकतो. तर तुम्ही प्रवासाला जाण्या अगोदर तुम्हाला तुमचा जर प्लॅन झाला ट्रिपला जाण्याचा वगैरे, किंवा काही जण रोज updown करतात बाहेर गावीवरून, एका गावाहून दुसऱ्या गावावर काही जण updown करतात, किंवा आपलं सारखं कुठे ट्रिपला जाणं वगैरे, आपले मुलं पण शाळेत वगैरे जातात, तर आपल्याला किती न्यूज ऐकायला येतात. आणि आजच्या धाकधुकीच्या अशा जीवनामध्ये आपल्याला सतत चिंता देखील वाटत राहते. आपला मुलगा घरी येऊस्तोवर आपल्याला, आपला मुलगा शाळेत गेला आणि त्याला जर 10-15 मिनटं जरी उशीर झाला तरी आपल्या मनात अशी धाकधूक धाकधूक व्हायला लागते की मुलगा आपला सुरक्षित असेल का, मुलगी आपली सुरक्षित असेल का, ती अजून का बरं आली नाही, 10 मिनटं झाले, 15 मिनटं झाले शाळेतून आली नाही, असं झालं का, तसं झालं का, ती येईल का, तिला उशीर का बरं झाला वगैरे, त्याला उशीर का बरं झाला, असं आपल्याला किती चिंता वाटत असते. तर त्यामुळे तर असं काही नाही. हे बघा, जन्म मृत्यू हे देव, यामध्ये देवसुद्धा ढवळाढवळ करत नाही, पण आपली एक जबाबदारी, आपली सुरक्षितता म्हणून आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. तर ज्यामुळे हे बघा, आपलं आता एखाद्यासोबत काही इन्सिडन्स वगैरे घडतात, काही जणं जातात, काहींचे अपघात वगैरे होतात, तर त्यामध्ये त्या माणसाची चूक असते असं काही नाही. हे बघा, काही जणं मद्यपान वगैरे करूनसुद्धा गाड्या वगैरे चालवतात, तर त्याला आपण काही त्याला हे म्हणजे हे उपाय देखील काही करू शकत नाही बघा, कारण ती त्यांची चूक असते. कारण मद्यपान म्हणून मद्यपान घेऊन हे कधीही वाहन वगैरे चालवू नका.
आपल्याला नेहमी सांगितलं जातं की मद्यपान घेऊन हे वाहन वगैरे चालवू नये, तर ते याच्यासाठीच सांगितलं जातं. हे बघा, जर तुम्ही हे बघा काही खाऊन पिऊन तुम्ही जर असे वाहन चालवत असाल तर त्याला काहीही त्याचा या गोष्टींचा त्याच्यावर काहीही उपयोग होत नाही, या तोडग्यांचा त्याच्यावर काहीही उपयोग होत नाही. ती आपली स्वतःची चूक असते म्हणून आपण जातो. म्हणून अशा गोष्टी टाळण्यासाठी हे आपल्याला वारंवार सांगितलं जातं की मद्यपान करून तुम्ही वाहनं चालवू नका. ते याच्यासाठीच सांगितलं जातं. आपला तर जीव जातोच, पण आपण समोरच्याचा सुद्धा त्यामधून जीव घेत असतो, त्याची काहीही चूक नसताना. म्हणून अशा गोष्टी हे आपण टाळता येतील तेवढं टाळावं. स्वतःच्या जीवासाठी, आपल्या सख्या सोयऱ्यांच्या जीवासाठी, आपण आपल्या परिवारासाठी आपण या गोष्टी तर नक्कीच करू शकतो. तर त्यावर काय उपाय आहेत अशा गोष्टींवर, अशा दुसऱ्यांच्या चुकांमुळे आपल्याला काही भोगावं लागू नये अशा गोष्टींवर काहीतरी तोडगे असतील, काहीतरी उपाय असतील, तर यावरच मी आज तुम्हाला यावरच आपला हा आज व्हिडिओ असणार आहे. तर तो तुम्ही स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठलाही डाऊट किंवा कुठलीही शंका राहणार नाही आणि तुम्हाला संपूर्ण पूर्णपणे अशी माहिती मिळेल. तर चला मग बघूया. हे बघा, आपण कुठेही जेव्हा फॅमिली प्लॅनिंग करतो की आपल्याला या या ठिकाणी ट्रिपला जायचं आहे, या टाउनला जायचं आहे वगैरे, किंवा काय काही जणं बाहेर देशात जातात किंवा खूप असे लांब लांब फिरायला जात असतात, किंवा जवळ देखील तुम्ही जाऊ काय आपण 2 दिवसाची, 3 दिवसाची, 8 दिवसाची असे ट्रिप काढत असतो आपल्या फॅमिलीची. तर तेव्हाच आपल्याला काय करायचं आहे, आपल्या फॅमिलीच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला ट्रिपला जाण्याच्या आदल्या दिवस अगोदर आपल्याला स्वामींच्या केंद्रात जायचं आहे, स्वामींच्या मठात जायचं आहे. स्वामींच्या मठात नेऊन आपल्याला तिथे नारळ आणि खडी साखर आपल्याला स्वामींना द्यायची आहे, स्वामींसमोर ठेवायची आहे आणि त्यांना विनंती करायची आहे, स्वामी मी या या किंवा आपण तीर्थक्षेत्राला ते भरपूर दिवसांचे टूर असतात तिथे जात असतो, तर तुम्ही स्वामींना अशी विनंती करायची आहे, स्वामी मी इथे इथे इतक्या दिवस जाणार आहे किंवा या या ठिकाणी जाणार आहे, आमची सर्व फॅमिली जाणार आहे, तर तिथे त्या टूरसाठी, त्या ट्रिपमध्ये, त्या ट्रिपवरसुद्धा तुम्ही आमच्यासोबत चला, अशी आपल्याला स्वामींना अशी कळकळून अशी विनंती करायची आहे. स्वामींचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि स्वामींना ही येण्याची प्रार्थना करायची आहे, आपल्यासोबत चालण्याची. जर तुम्हाला बऱ्याच जणांचं असं असतं की मग ट्रिपची खूप धावपळ असते, आवराआवर करावं लागते, करायची असते, पॅकिंग करायची असते, मग मठात जायचा, केंद्रात जाण्याचा वेळ नाही मिळत. तर हे बघा, तुम्ही तुमच्या घरात देखील हे ठेवू शकता. तुम्ही तुमच्या घरातसुद्धा हे नारळ आणि खडीसाखर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही ट्रिपला जा. हे बघा, अगोदर तुम्ही तुमच्या नारळ आणि खडीसाखर घरामध्ये ठेवा स्वामींसमोर. आपल्या घरात आपण Swami sevekari आहोत तर आपल्या घरात स्वामींचा फोटो हा असतोच. जर तुमच्या घरात नसेल तर तो आवर्जून आणा, छोटा मोठा जेवढा असेल, जेवढा तुम्हाला मिळेल तेवढा फोटो आणा. हे बघा, त्याला काही जास्त लागत नाही. तुमच्याकडे जागा नसेल तुम्ही छोटासा अगदी फोटो आणा, त्यामध्ये काही हरकत नाही. पण आपण Swami sevekari आहोत तर आपल्या घरामध्ये हा फोटो, स्वामींचा फोटो असणं, मूर्ती नसेल तरी चालेल, पण कमीत कमी आपण छोटा फोटो हा अफोर्ड तर कोणीही करू शकतं. त्यामुळे स्वामींचा फोटो आणा. तर आपल्याला त्यांच्या फोटोसमोर हे नारळ खडीसाखर ठेवायचे आहे, आपल्याला ती विनंती करायची आहे स्वामींना आपल्यासोबत चालण्याची. आणि त्याच्यानंतर तुम्ही लागलंच तर ट्रिपवरून आले, टूरवरून आले की नंतर तुम्ही ते नारळ आणि खडीसाखर हे स्वामींच्या केंद्रात ठेवून या. त्यानंतर आपल्याला काही जेव्हा आपल्याला सवड मिळेल, जेव्हा आपल्याला धावपळ नसेल ती टूरवरून आल्यावर, तेव्हा आपण आपल्या स्वामींच्या केंद्रात जाऊन ते नारळ आणि खडीसाखर हे ठेवू शकतो, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पांढरी काठी आणि पांढरी मोहरी देखील स्वतःसोबत ठेवू शकता. हे बघा, तुम्हाला पांढरी काठी, तो पांढरा मणी असतो आणि त्याला पांढरी काठी देखील म्हणतात, काही जण पांढरा मणी म्हणतात, आणि पांढरी मोहरी असते ती तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये कुठेही मिळून जाईल. हे बघा, बाहेरसुद्धा मिळून जाईल तुम्हाला, पण बाहेरच्या दुकानावर काही डुप्लिकेटसुद्धा गोष्टी असतात, ज्या काही आता प्रत्येक गोष्टीमध्ये हे डुप्लिकेट निघालेलं आहे आणि ते कोणी कसं विकतं, कोणी कसं विकतं. त्याचप्रमाणे काही जण हे डुप्लिकेट गोष्टी देखील विकतात स्वतःच्या फायद्यासाठी. तर मी तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर मिळाली तर तुम्ही स्वामींच्या केंद्रातूनच ती गोष्ट घ्या, या गोष्टी घ्या. म्हणजे कसं आहे ना, कारण तुमच्यासोबत काहीही प्रकारचा धोका होऊ नये, तुम्हाला ओरिजिनल म्हणून कुठलीही डुप्लिकेट गोष्ट मिळू नये, म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला जर जमत असेल ना तर स्वामींच्या केंद्रातूनच या गोष्टी घ्या. म्हणजे कारण स्वामींच्या केंद्रामध्ये हे तुम्हाला ओरिजिनल नक्की मिळून जाईल. बाहेरून घेतली तर ती डुप्लिकेट मिळण्याची देखील शक्यता असते. म्हणून आपल्याला या गोष्टी या शक्यतो हे स्वामींच्या केंद्रातूनच आपल्याला घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ह्या देखील तुमच्या खिशात ठेवा, पर्समध्ये ठेवा किंवा तुमच्या गाडीत ठेवली तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. तुम्ही तुमच्या गाडीत ठेवा, आपल्या पर्समध्ये देखील आपल्याला पाहिजे, त्या काही जास्त महाग आहे अशा गोष्टी नाही आहेत. हे बघा, 10-20 रुपयाला तुम्हाला नक्की मिळून जातील त्या कुठे पण. पण ओरिजिनल शोधण्याचा प्रयत्न करा. ओरिजिनल या शक्यतो तुम्हाला केंद्रामध्येच मिळतील, बाहेर डुप्लिकेट मिळण्याची देखील शक्यता असते, म्हणून सांगते. तर तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे काही जण updown करतात वगैरे, ते देखील त्यांच्या खिशामध्ये ती पांढरी काठी, पांढरी मोहरी हे ठेवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांच्या बॅगमध्ये देखील ठेवू शकता, शाळेत जातात वगैरे तर.
तो किंवा एखाद्या आपण ताईतला बांधून देखील आपल्या मुलांच्या गळ्यात बांधू शकतो, आपल्या मुलांच्या कमरेला बांधून ठेवू शकतो ते, ज्यामुळे आपल्या मुलांचं हे शाळेत जाताना किंवा इकडे तिकडे खेळताना कुठली जागा कशी असते काय कशी नाही हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामुळे आपले मुलं हे काही वेळेस अशा अडचणीच्या ठिकाणी वगैरे जातात खेळता खेळता, त्यांना माहीतही पडत नाही. किंवा शाळेतून येताना जाताना किंवा शाळेमध्ये सुद्धा आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं वगैरे यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. तर तुम्ही तुमच्या मुलांच्या गळ्यामध्ये ते बांधा. जर गळ्यामध्ये शाळेमध्ये आता बऱ्याचशा शाळांमध्ये काही गळ्यात हातात घालायला परमिशन नसते, तर तुम्ही तुमच्या मुलाच्या कमरेला देखील बांधलं, ते एक आपण करगुटा बांधतच असतो आपल्या मुलांच्या कमरेला, तर त्यामध्ये तुम्ही त्यामध्ये ओवून देखील बांधलं तरी देखील चालेल, त्याला काहीही हरकत नाही. हे बघा, तो मणी ओवल्या देखील जातो, आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये ताईतमध्ये देखील ओवल्या जाऊ शकतो आणि ते कमरेला करगुट्याच्या दोऱ्यामध्ये देखील ओवल्या जाऊ शकतो. तर आपण तेवढं तर नक्कीच करू शकतो आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी. तर आपल्या मुलांच्या, आपल्या घरच्यांच्या सुरक्षिततेसाठी आपण तेवढ्या गोष्टी नक्कीच करू शकतो. तुम्ही देखील कुठे updown करत असाल, रोज रोज बाहेरगावी वगैरे काहींचे जॉब असतात महिलांचे पण, किंवा ऑफिसला वगैरे जाताना तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता ते, किंवा हातामध्ये एखाद्या धाग्यामध्ये ओवून देखील तुम्ही हातामध्ये सुद्धा ते बांधू शकता तो मणी. तर त्यामुळे काय असतं ना, त्या मणीमध्ये अशी शक्ती आहे ना की त्यामुळे हिंसक प्राणी हे आपल्याजवळ येत नाही, आपल्याजवळ भरकटत नाहीत. त्यामुळे आपल्याला हे करायचं असतं. त्याचप्रमाणे तुम्ही सुरक्षित यंत्र देखील तुमच्यासोबत ठेवू शकता. तुम्ही जाणार आहात कुठे पण टूरला, ट्रिपला वगैरे, तर तुम्ही आपल्या स्वामींचा फोटो स्वतःच्या सोबत ठेवू शकता. त्याचप्रमाणे Swami charitra saramrut, तुम्ही कुठेही टूरला निघणार आहात, भरपूर दिवसाचा टूर आहे, तर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये स्वामी चरित्र सारामृताचं देखील पुस्तक ठेवू शकता. gurucharitra parayan तुम्ही ठेवू शकता, गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्ही ठेवू शकता. हे बघा, आपल्या सगळ्यांना स्वामी सेवेकरांना सगळ्यांना माहिती आहे की गुरुचरित्र पारायणामध्ये किती ताकद आहे आणि तो किती सिद्ध असा ग्रंथ आहे. आपल्याला स्वामी सेवेकरांना सांगण्याची गरज नाही. तर तो देखील तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. पण तुम्हाला वाटत असेल की तो ग्रंथ हा पवित्र आहे आणि आपण कुठल्या जागी कसे जातो वगैरे, तर त्याची हेळसांड होऊ नये म्हणून तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं देखील पारायण तुमच्यासोबत ठेवू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. की त्यासोबतच आपण काय होतं ना, तर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये स्वामी चरित्राचं पारायण ठेवलं ना, तर आपल्याला जेव्हा पण कधी वेळ मिळेल, आपण गाणे ऐकत वगैरे जात असतो, तर आपल्याला कधी कंटाळा आला वगैरे किंवा कधी स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक दिसलं तर आपण त्यातले 3 अध्याय काढून वाचू शकतो किंवा बसता बसता आपलं एक पूर्ण पाठही होऊ शकतो. त्यामुळे आपली तिथे सेवा देखील होऊ शकते आणि आपलं संरक्षण देखील होऊ शकतं. एवढंच नाही तर तुम्ही कुलदेवीचा आपला फोटो नेऊ शकता. तुमची जी काही कुलदेवी असेल तिला तुम्ही सोबत नेऊ शकता किंवा आपल्या कुलदेवतीचं पाठ म्हणजे श्री दुर्गा सप्तशती पाठ देखील तुम्ही तुमच्यासोबत नेऊ शकता. त्यामध्ये काहीही हरकत नाही. तुम्ही यापैकी एक कुठलीही गोष्ट नेली तरी देखील चालेल किंवा सगळ्याच नेल्या तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याकडून सेवा घडेल तेवढीच बसल्या बसल्या गाडीमध्ये, तर तुम्ही सगळ्या देखील नेऊ शकता. तुम्ही गाडीमध्ये देखील सेवा करू शकता. हे बघा, सेवा करायला स्वामींनी असं म्हटलेलं नाही किंवा कुठेही काही लिहिलेलं नाही की तुम्ही गाडीमध्ये सेवा नाही करायची, तुम्ही इकडे सेवा नाही करायची, तिकडे सेवा नाही करायची. हे बघा, जिथे भाव तिथे देव असतो, म्हणून आपण कुठेही सेवा करू शकता. बसल्या जागी चालताना फिरताना तुम्ही नामस्मरण करू शकता, कुठल्याही जागी तुम्ही नामस्मरण करू शकता, सेवा करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. त्याचप्रमाणे आपण संरक्षण यंत्र तुम्हाला स्वामींच्या कुठल्याही केंद्रामध्ये मिळून जाईल. एक संरक्षण यंत्र असं म्हणून असतं, छोटंसं असं असतं, तर ते देखील तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. त्यामुळे देखील आपलं संरक्षण होऊ शकतं. तुम्ही आपल्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये देखील ते ठेवू शकता किंवा मुलांच्या बॅगेतसुद्धा ते संरक्षण यंत्र ठेवू शकता किंवा आपल्या पर्समध्ये ठेवू शकता. आपण अशा कुठल्याही जागी हे संरक्षण यंत्र हे ठेवू शकता, ज्यामुळे आपलं संरक्षण हे वाईट गोष्टीपासून नक्की होईल. हे बघा, मी तुम्हाला हे पहिलेही सांगितलं की जे जगणं मरणं हे त्याच्या हातात आहे आणि देवसुद्धा शक्यतो या गोष्टींमध्ये ढवळाढवळ करत नाही. पण काहींचं मरणं असं असतं ना की ते दुसऱ्याच्या चुकीमुळे जात असतात, स्वतःच्या चुकीमुळे त्यांची वेळ आलेली नसते, त्यांचा काळ आलेला, त्यांचा मृत्यू आलेला नसतो, पण त्यांना दुसऱ्यांच्या चुकीमुळे जावं लागतं. म्हणून अशा गोष्टी आपल्यामुळे होऊन आपल्यासोबत घडू नये. किंवा आपण टूरवर जातो, ट्रिपवर जातो, त्याचप्रमाणे आपण बाहेरगावी कुठे updown करत असलो तर कोणती जागा कशी असते कशी नाही हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामुळेच नकारात्मक शक्ती, नकारात्मकता आपल्याकडे अट्रॅक्ट न व्हावी यासाठी आपण या गोष्टी करायच्या आहेत. आपण या गोष्टी आपल्यासोबत ठेवू शकतो. त्यामध्ये हे बघा, या गोष्टींचं काही जास्त जड वगैरे वजन आहे असं काही नाही. आपण ट्रिपला, टूरला जाताना आपल्या 2-2 3-3 बॅगा आपण सोबत नेतो. तर या छोट्याशा गोष्टी ज्याला काहीच जागा लागणार नाही. तुम्हाला तुमची अर्धी बॅग काय, एका कपड्याची देखील या गोष्टींना जागा लागणार नाही, अशा या गोष्टी आहेत. तेवढ्या आपण नक्कीच ठेवू शकतो आपल्यासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या परिवाराच्या सुरक्षिततेसाठी आपण तेवढ्या तर नक्कीच करू शकतो. तर तुम्हाला यापैकी कुठलीही गोष्ट जर तुमच्यासोबत ठेवणं जर शक्य झालं, जमलं तर या आपल्या गोष्टी आपल्याला सोबत ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. त्याचप्रमाणे मी लगेच स्वामींचा संदेश देखील रोजचा आपल्या या यूट्यूब चॅनलवर लगेचच त्यानंतर पोस्ट करत असते, जो आपल्या अंधकारमय जीवनातून, अंधकारमय दुःखमय जीवनातून आपल्याला सुखाचा, आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.